बच्चू कडू यांच्या समर्थनार्थ सरकारला साडी चोळीचा आहेर. फुलंब्री तहसील दालनात अर्धनग्न कार्यकर्त्यांचे आंदोलन. महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांचे मोझरी, जिल्हा अमरावती येथे अन्नत्याग उपोषण चालू आहे. आजपर्यंत सदर आंदोलनाची दखल घेत नसून त्यामुळे त्यांची प्रकृती चिंताजनक होत चालली आहे. त्यामुळे निष्क्रिय सरकारला जाग यावी यासाठी प्रहारच्या वतीने तहसीलदार फुलंब्री यांच्या मार्फत सरकारला साडी चोळी व शृंगार साहित्य अर्धनग्न होऊन सप्रेम भेट देण्यात आली. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी यासह अन्य 17 विविध मागण्यांसाठी गेल्या 5 दिवसांपासून बच्चूभाऊ कडू यांच्यासह शेतकरी अन्नत्याग उपोषणाला बसले आहे. त्याची दखल शासन घेत नाही, त्यामुळे प्रहारतर्फे प्रशासनाला निषेध करत आहोत. तरी हा साडी चोळी बांगडी यासह शृंगार साहित्याचा आहेर स्वीकार करून मायबाप सरकारने शेतकऱ्यांचा विचार करून सर्व मागण्या त्वरित मान्य कराव्यात, अशा मागण्या करत तहसीलदार फुलंब्री यांना अर्धनग्न होऊन साडीचोळी शृंगार साहित्य शासनाला प्रहारच्या वतीने भेट देण्यात आली. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.
करतोय मग आता कोरा करा, आमचा अंडरपॅन्ट लागेल, अंडरपॅन्ट द्या, पण शेतकऱ्याला कर्जमाफी द्या. वाजव भाऊ, डबलू वाजव इकडे, वाजव जरा, वाजव वाजव.
भारत माता की जय! भारत माता की जय!